बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी Devendra Fadnavis यांनी मराठा आरक्षणासंदर्भात केलेल्या वक्तव्याबाबत. मराठा आरक्षणावर आतापर्यंत महायुती सरकारनंच काम केलंय, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मिळणारच असं दिल्लीमधून मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मनोज जरांगेंना उत्तर दिलंय.
आनंद आहे. आम्ही मराठा समाजाच्या संदर्भात जे काही निर्णय घेतले आहेत ते महायुतीच्या सरकारनेच घेतलेले आहेत आणि हे सगळे प्रश्न जे निर्माण झालेले आहेत ते कायद्याच्या चौकटीत सोडवणं ही आमची जबाबदारी आहे. आम्ही तो प्रयत्न करतोय. ज्या ज्या मागण्या यापुढे देखील कायद्याच्या चौकटीतल्या ज्या ज्या मागण्या ते करतील किंवा कोणीही करेल त्या मागण्या आम्ही निश्चितपणे मान्य करू. आमचं म्हणणं एवढंच आहे की शेवटी भारताचं संविधान आणि कायदा याच्या चौकटीतल्या मागण्या असल्या पाहिजेत. त्या असल्या तर जरूर त्याच्यावर योग्य प्रतिसाद हा सरकारच्या वतीनं मिळेल.